आपण कशा प्रकारचे कलर्स कोणत्या ठिकाणी वेअर करतो याने सुद्धा खूप मोठा फरक पडत असतो. जे बोल्ड कलर असतात ना, for example red, yellow, blue, हे कलर्स कॉन्फिडंट आणि एनर्जी दर्शवतात. जे न्यूट्रल कलर असतात, ब्लॅक, ग्रे, बेज, हे आपल्याला सोफिस्टिकेटेड आणि क्लासी लुक देतात. त्यानंतर ऑलिव्ह, ब्राऊन, रस्ट यासारखे अर्थी कलर्स जे असतात ना, त्यांच्याने नॅचरल आणि रिलॅक्स लुक येतो. जे डार्क कलर असतात ना, for example black, navy, deep green, हे स्ट्रॉंग आणि पॉवरफुल लुक देतात. व्हाईट आणि पेस्टल शेड्समधले जे लाईट कलर्स असतात ते काम आणि फ्रेश लुक देतात. आणि जे ब्राईट कलर्स असतात, ऑरेंज, येल्लो, व्हायब्रंट ब्लू, हे पॉझिटिव्ह वाईब देतात. आता जे कलर कॉम्बिनेशन असतं म्हणजे मुलांच्या शर्ट आणि पॅन्टमधलं, त्यामध्ये सुद्धा टाईप असतात. त्यामध्ये नेव्ही ब्लू प्लस व्हाईट असेल, ब्लॅक प्लस ग्रे असेल, ऑलिव्ह ग्रीन प्लस बेज असेल. आता अजून असतो तो मोनोक्रोमॅटिक लुक. एकाच कलरचा पॅन्ट आणि शर्ट किंवा मग थोडासा फरक असेल त्याच्यामध्ये, थोडा काही लाईट डार्क शेड असेल. आता बघूया ऑकेजनली, म्हणजे जर तुम्हाला कुठेतरी फॉर्मल जायचं असेल तर ब्लॅक, ग्रे, नेव्ही हे कलर प्रोफेशनल लुक देतात. जर कॅज्युअल लुक करायचा आहे तर पेस्टल शेड्स, व्हाईट, त्यानंतर काही ब्राईट कलर्स सुद्धा रिलॅक्स आणि कम्फर्टेबल लुक देतात. यानंतर फेस्टिवल लुक. फेस्टिवल लुकमध्ये व्हायब्रंट कलर्स घ्या. रेड, गोल्डन, ग्रीन असे कलर ट्रेडिशनल वाईब देतात.